महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. महिलांना सबळ आणि सक्षम करत असतानाच तिची सुरक्षितता महत्त्वाची आहे, असं उत्तर अजित पवारांनी Sharad Pawar आंना दिलंय. सध्या महिलांना दीड हजार रुपये देण्यापेक्षा तिची अब्रू वाचवणं गरजेचं आहे, असं वक्तव्य Sharad Pawar आंनी धुळ्यात केलं होतं आणि त्याला आज अजित पवारांनी उत्तर दिलंय.
साहित्य वाटप करीत आहेत आणि सन्माननीय अरुणभाई गुजराती सुद्धा या साहित्य.
कुठेतरी मुलीवर अत्याचार झाला, कुठेतरी महिलेचा अत्याचार झाला, ही बातमी वाचायला मिळते. पंधराशे रुपये ठीक आहे, पण पंधराशे रुपयापेक्षा आमच्या भगिनींची अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे.
शंभर टक्के अब्रू वाचवण्याच्या संदर्भामध्ये कुणाचंही सरकार असेल, कुणाचंही, आजपर्यंत जेवढे स-, सरकार आली, जेवढे मुख्यमंत्री झाले, जेवढे गृहमंत्री झाले, त्या प्रत्येकालाच वाटत असतं की कायदा सुव्यवस्था चांगली ठेवली गेली पाहिजे. सबल आणि सक्षम महिलेला करत असताना तिची सुरक्षितता आणि तिचं संरक्षण हे पण महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.